मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका बोरणीच्या काट्यावरसून घडलेलो एक भयंकर प्रकार घेऊन इलेलो आसय. एक बोरणीचो कांटो काय काय करूक शकता हेचो तुम्ही अंदाजो सुद्धा लावूक शकत नाय. आता ह्यो नेमको प्रकार काय असा आणि काय असा नेमका घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तर ही जी घटना असा ती एका गावात घडली होती. चार पोरांसोबत ह्यो सगळो प्रकार घडलेलो. त्यात रितेश, अंकित, विक्की आणि उदय अशा ह्या चौघांचो समावेश होतो. विक्की आणि उदय हे गावातच असायचे आणि रितेश आणि अंकित हे मुंबईत राहायचे. पण ते मे महिन्याच्या सुट्टीत गावाकडे इले होते आणि असे सुट्टीत अधूनमधून येत असल्यामुळे ह्या चौघांची चांगली मैत्री होती. ते रोज खंय ना खंय फिराक जायचे, कधी समुद्रावर तर कधी डोंगरांवर, असे त्यांचे फेरे चालूच असायचे. तर त्या दिवशी सुद्धा ते असे संध्याकाळी 4च्या दरम्यान एकत्र भेटले होते आणि ते आपापसात आपले ठरवूक लागले की आपण करूया काय, खंय जाऊया फिराक. तसो रितेश म्हणालो, अरे इल्यापासून करवंदा काढूक काय जाऊक नाय, आपण जाऊया काय माळावर. तसं बघता बघता त्या चौघांचा ठरला की माळावर जायचा आणि करवंदा, चिकना जा काय खाऊक गावात ता खायचा. असो काहीसो विचार करून ते चौघेजण 4:30-5च्या दरम्यान वरती डोंगरावर जाऊक लागले आणि त्या डोंगरांवर असा खूप काय काय खाऊक गावायचा. पण त्या दिवशी मात्र ह्यांच्यासोबत काय तो भलतोच प्रकार घडलो. इतकी वर्षा ते त्या डोंगरांवर जाऊन फिरान इलेले होते आणि करवंदा वगैरे खूपदा त्यांनी खालेली होती. पण त्या दिवशी जेव्हा ते थंय गेले तेव्हा त्यांका करवंदा काय दिसनाय. म्हणजे ज्या ज्या झाळीत जायचे त्या त्या झाळीत करवंदा खूप कमी दिसायची आणि होती ती पण कच्ची होती. ज्यामुळे हेंका वाटला की नुकताच कोणतरी करवंदा काढून गेलेला दिसता, त्यामुळे जवळपास काही करवंदा गावताना कठीणच, आपल्याक वरतीच जावचा लागतला असो काहीसो विचार करून ते आपले चौघेजण सिडे असल्यामुळे ते म्हणाले ठीक हा, आपण वरती जाऊया. तसा पण त्यांका फिरायचाच होता म्हणून मग ते थंयसून अजून वरती गेले. मधल्या डोंगरापर्यंत जाऊन पोचले. पण थंय पोचल्यावर त्यांका तसाच दृश्य दिसला, जणू कोणतरी 1-2 दिवसापूर्वीच करवंदा पूर्ण साफ करून गेला असात. पण एवढ्या वरपर्यंत शक्यतो कोण येत नसायचा. पण त्या दिवशी नेमका कोण इलेला ह्या काय त्यांका समजाक नाय. बरं त्यांका करवंदा तर खावची होती पण आता गावतली खंय? बरा ह्या आधी असा कधीच झाला नाही होता. हकडे तकडे खंय ना खंय तेंका करवंदा गावायचीच, पण तेंका खूप शोधून सुद्धा वही तशी करवंदा सापडत नाही होती. तसो आपलो रितेश मनाक लागलो की ह्या वर्षी करवंदा धरलीच नाही की कोणी काढून नेली. तसं विकी बोललो, अरे करवंदा तर दरवर्षी धरतात, काय माहिती कोणी काढून नेली. बरा सगळी करवंदाची झाळी रिकामी असत, सगळा कोणता पुसून गेला वाटता. पण म्हणतात ना, माणसाक एकदा लहर इली की तेका ता खाऊसारखेच वाटता. म्हणून रितेश म्हणालो, अरे मेल्यानो आता खंय तरी अशी जागा असत ना जंय करवंद नक्की गावतील. आता एवढे वरती इलव तर काहीतरी खाऊन तर जाऊया, माका खूप खाऊसारखे वाटतात, परत आपण कधी येऊ काय माहिती. तसं उदय विचार करून म्हणालो, माका एक जागा माहिती असा, थंय कोण एवढा जावचा नाय, पण खूप लांब आता, वरती डोंगरावर जावचा लागतला, थंय 4-5 झाळी असत, थंय मरणाची करवंदा गावतील. तसं पटकन विक्की म्हणालो, अरे ती जागा माका माहिती असा, पण ती मरणाची लांब आ, एवढ्या लांब जाऊन आपण येतलो कधी. जसं अंकित म्हणालो, अरे आता आधीच आपण एवढे लांब इलो, अजून कित्याक लांब जातास, मरा दे, चला खाली जाऊया. पण रितेश बोललो, अरे आता एवढे इलव तर रिकाम्या हातान कशें काय जाऊया, किती लांब ती जागा. तसं विक्की बोललो, अरे साधारण 20 एक मिनटां लागतील. त्यावर रितेश मनाक लागलो, अरे 20च मिनटां, मग काय नाय, लगेच जाऊया, आणि कितीसो उशीर होतलो, 8पर्यंत आपण घराकडे पोचाव आणि 7:30 7:45पर्यंत दिसता, त्यामुळे काय प्रश्न नाही. आणि घराकडे काय वाढून नाही ठेवलेला असा, उशीर झालो तर झालो, तसं पण काय मोबाईलचे बॅटरी असत. असा काहीसा मनान रितेश तेंका म्हणालो की चला आपण जाऊया, वायच करवंदा खाऊक गावली तर गावली. तसे मग सगळे तयार झाले आणि मग ते वरती डोंगराच्या दिशेन जाऊक लागले. जवळजवळ 15-20 मिनटां तेंका तो डोंगर चढाक गेलो. पण जसे ते थंय जावन पोचतात आनी बघतात तर तेंका थंय जावन जबरदस्त धक्कोच बसलो. कारण थंय करवंदाची झाळी तर होती, पण ह्या वेळेक सुद्धा त्या झाळीवर करवंदात नाही होती. आणि आतापर्यंत असा कधीच झाला नाही होता की ह्या झाळीवर करवंदा नाही. कारण ती जागा इतकी लांब होती की सहसा कोण हा योग बघतच नसायचा. त्यामुळे हयची करवंद आता कोणी काढली ह्या काय तेंका कळा नाय. तसो रितेश आपलो तेंका बडबडाक लागलो, अरे खंयच तुमची करवंदा, काय मोठे बाता करत होते, इतके झाळी असत तितके असत, खाऊन मरशीत इतकी करवंदा गावतली, खंयच करवंदा, या करवंद खंय दिसत नाया, ह्या वर्षी करवंदात धरली नाही वाटता, जग मारल्यानी एवढ्या लांब तुमच्यासोबत इलय. तसे विकी आणि उदय म्हणाक लागले, अरे बाबा ही जागा आमची सगळ्यात बेस्ट जागा असा, हय कोणच येत नाय आणि हय करवंदा गावल्याशिवाय रावाक शकत नाय. आज ही करवंदा खंय नायशी झाली ता काय समजत नाया.
बघता बघता 6:45 7 वाजत इले आणि बाहेर काळिया पडाक लागला. तसं अंकित म्हणालो, हे आता मरांदे, बस झाली ती करवंदा, आता घराकडे जाऊया, नाहीतर खूप उशीर होतलो. तसे मग सगळे थंयसून एकमेकाक बडबड बडबड बडबडले आणि खाली उतराक लागले. आता थंयसून गावाकडे येवसाठी एकूण 2 वाटा होते. एक वाट एकदम सरळ होती आणि दुसरी वाट जरा गोल भोवांडो मारून जाणारी होती. आणि येताना हे फिरत फिरतच इलेले. त्यामुळे रितेश म्हणालो की आपण आता सरळच वाटेन जाऊया, उगाच आणि भोवांडो मारत नको, आधीच उशीर झालो. तसं विक्की आणि उदय आपापसात बोलाक लागले की अरे त्या वाटेर मरणाचे काटे असतीत, त्या वाटेन सहसा कोण जायत नाही आणि ती वाट स्मशानाच्याच बाजूसून जायची, त्यामुळे सहसा त्या वाटेन कोण ये जा करत नाही होता. म्हणून ते आपले दोघजण रितेश का म्हणाक लागले, अरे रितेश, त्या वाटेचो कोण वापर करत नाही, आपण गोलच फिरान जाऊया आणि ती वाट बरीव नसतली, साफसफाई पण केलेली नाया. तसं रितेश बोललो, जाऊक वाट तर असत ना, म्हणजे शाप बंद बिंद तर नसतली ना? तसे हे बोलले, नाय वाट तर हा. तसं रितेश म्हणालो, मग चला, उगाच कशाक भोवांडो लावतास, तसं पण आपल्या हाताबितात काय नाया, नुसता चलाचाचा. तरी जवळजवळ 10 ते 15 मिनिटं त्या वाटेन वाचणार होते. त्यामुळे मग त्यांनी सरळच वाटेन जावचा ठरवल्याने बघता बघता 7:15 पर्यंत ते डोंगरासून खाली उतरले आणि थंयच नेमका त्यांच्या गावचा एक स्मशान होता आणि स्मशानाच्या बाजूसूनच ती वाट जायत होती. पण जसे ते त्या ठिकाणी येऊन पोचतात तेव्हा त्यांका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून ह्या सगळ्यांचे डोळे उघडेच पडले. थंय वाटेकच त्यांका एक करवंदाची झाळी दिसली आणि ती झाळी अक्षरशः करवंदांनी पूर्ण काळी कुट्ट भरलेली होती. म्हणजे आतापर्यंत ती इतके फिरले पण इतकी करवंदा त्यांनी ह्या आधी कधीच बघूक नाय. म्हणजे गावात राहून सुद्धा विक्की आणि उदयका अशी करवंदांनी भरलेली झाळी कधी दिसाकत नाही होती, एवढी थंय करवंदा होती. त्या करवंदांका बघून रितेश म्हणालो, ह्या बघा काय ता काकेत कळसा आणि गावभर वळसा अशी गत झाली तुमची. हय इतकी करवंदा पडली हत, झक मारलो आणि डोंगर पार करून एवढे वर जाऊन पोचलो. आधीच हय इला असतं तर मरणाची करवंदा गावली असती, वर जावचाव लागला नसता. पण विक्की आणि उदयका काय समजा नाय, कारण इतकी करवंदा एका झाळीवर कसा काय शक्य असा. आणि ते असं आपापसात बोला होते. तसं रितेश म्हणालो, अरे आता काय बोलान फायदो, तुम्हीच बोललास ना ह्या वाटेचो कोण वापर करत नाही, म्हणूनच हय कोण पिराकला नसतला, मग करवंदा कोण काढतला, म्हणून पुरी झाळीच्या झाळी भरलिया. चला आता आता एवढा आहे ती गावली ती काढूनच घेऊन जाऊया, असा म्हणान रितेश आपलो करवंदा काढूसाठी त्या झाळीच्या दिशेन जाऊक लागलो आणि नेमकी ती झाळी स्मशानाच्या अजून जवळ जायत होती.
पण ते एवढ्या सगळ्या करवंदांका बघून हेंका काय एवढा लक्षात येऊक नाय की नेमके ते खंय जातत. बघता बघता हे अजून पुढे गेले आणि करवंदा सगळी काढूक लागले आणि रितेश करवंदा काढूच्या नादात आतमध्ये जाऊक लागलो आणि थंयच नेमका त्या बाजूक स्मशान होता आणि जसो तो आतमध्ये पाऊल टाकता तेवढ्यात त्याच्या चपलेच्या आरपार एक मोठो बोरणीचो काटो घुसलो. बाजूकच बोराचं झाड होता आणि तो काटो एकदम मोठो रसरशीत होतो, ज्यामुळे त्याच्या पायासून भळाभळा रक्त येऊक लागला. तो पटकन झाडीसून बाहेर इलो आणि ओरडत ओरडत बाजूच्या जमिनीर जाऊन बसलो आणि पाय पकडूक लागलो. तसे सगळेजण एका विचारूक लागले, अरे रित्या काय झाला, पायाक काय लागला? तसं रितेश म्हणालो, अरे काटो लागलो. असा म्हणान त्यांनी चप्पल बघितल्यान तर चपलेच्या आरपार एक काटो घुसलो होतो. तसे विक्की आणि उदय म्हणाक लागले, अरे तुका सांगितलेलं जास्त घाई करू नको आणि आतमध्ये जाऊ कोणी सांगलं नव्हतं तुका, बाहेरची तरी आधी काढूक होई होती करंदा, आधीच आतमध्ये शिरलं, दाखव किती लागला. तसे ते त्याचो पाय बघूक लागले तर पायाक बऱ्यापैकी काटो लागलेलो, ज्यामुळे नुसता रक्त व्हावत होता. मग त्यांनी पटकन त्या रक्त थांबवचो प्रयत्न केल्याने त्यांच्याकडे एक रुमाल होतो तो त्याच्या पायाक बांधल्याने, पण रक्त काय थांबा नाय. रुमाल अक्षरशः रक्तान भिजलो, संपूर्ण रक्त त्याच्या जमिनीवर सांडाक लागला आणि इतक्या रक्त कसा काय येता ताच हेंका समजा नाय. मग त्यांनी पाय बी असं डोक्याच्या वर केल्याने जेणेकरून रक्त थांबात, पण तसाव काय करून फायदो झालो नाय. नुसता रक्त व्हावतच होता. हात धरतत काय करतत पण रक्त काय थांबा नाय. इतक्या रक्त शरीरासून जर गेला तर कसा काय होतला ह्या भीतीन त्यांनी ताबडतोब तेका थंयसून उचलल्याने आणि तशाच अवस्थेत रुमाल अक्षरशः रक्तान भिजलेलो असताना ते तेका लंगडत लंगडत गावापर्यंत घेऊन इले आणि गावावरसून त्यांनी तेका घराकडे नेल्याने आणि थंय गेल्यावर त्यांनी पटकन हळद वगैरे लावून कसा बसा ता रक्त थांबवल्याने. पण जसे ते घराकडे येतात तेव्हा त्या रक्त आपणच थांबला, पण जेव्हा ते त्या बोरणीच्या झाडाच्या खाली होते तेव्हा मात्र त्या रक्त थांबा नाय आणि नेहमीपेक्षा काय तर विचित्र प्रमाणातच रक्त थंय येत होता. इतक्या रक्त सहसा येत नाय, पण तो नेमको काय प्रकार होतो ता काय तेंका समजला नाय. पण घराकडे इल्यानंतर रक्त बिक्त थांबला, ज्यामुळे मग ते थंयसून आपापल्या घराकडे गेले. रितेश घराकडेच होतो. घरचे तेका बडबडले सुद्धा की कशाक एवढं काट्या खुट्यात गेल्लं म्हणून. मग त्यानंतर रात्री सगळे जेवण चांगले झोपले. पण त्याच दिवशी रात्री रितेश का अचानक ताप येलो. घरच्यांका आपला वाटला की काटो बिटो लागलो, रक्त व्हावला, त्यामुळे कदाचित ताप वगैरे इलो असात म्हणून त्याच्या घरचे तेका पुढच्या दिवशी सकाळी डॉक्टरांकडे घेऊन गेले. थंय टीटीचं इंजेक्शनसुद्धा त्यांनी घेतल्यान आणि तापावर काही औषधं घेवन तो घराकडे इलो. नंतर दिवसभरात त्याचो ताप ओसारलो आणि सगळा काही व्यवस्थित झाला. पायाक काटो लागलेलो असल्यामुळे तो जरा लंगडत लंगडतच चला होतो. इथपर्यंत तर सगळा एकदम व्यवस्थित होता, पण त्यानंतर जो काय प्रकार सगळ्यांच्या निदर्शनात इलो ता सगळा बघून सगळेजण चांगलेच हादरान गेले. ह्या सगळ्याची सुरुवात झाली संध्याकाळी, जेव्हा रितेश त्याच्या मित्रांका एका टपरीकडे गावलो. गावात एक छोटी टपरी होती. त्या टपरीवर किराणा सामान आणि विडी वगैरे सगळा गावायचा. म्हणजे गावातली म्हातारी लोका ती बिडी वगैरे फुकायची. तर त्या दिवशी रितेश लंगडत लंगडत त्या टपरीवर इलो आणि तिने विडीचं एक पाकिट घेतल्यान आणि तो आपलो एका ठिकाणी बसान मस्तपैकी बिडी फुकूक लागलो. जणू त्याच्याकडे वर्षानुवर्षाचो अनुभव असावो अशाच पद्धतीन तो बिडी फुकत होतो. आणि तेव्हाच तेका विकीन बघितल्यान तेका एका क्षणासाठी खराच वाटला नाय, कारण त्या चौघांपैकी कोणच असल्या नादाक लागला नाही होता. तंबाखू, बिडी, दारू ह्या सगळ्यापासून ते चौघवले लांब होते. पण अचानक रितेश का अशी बिडी फुकताना बघून विवेक जरा घाबरलो आणि त्यांनी ताबडतोब आपल्या मित्रांका गोळा केल्यान आणि तेंका दाखवल्यान की रितेश बघा काय करता. तसे ते आपले तिघवले रितेशकडे गेले आणि तेका विचारूक लागले, हे बाबा काय आता करतं, बिडी बिडी कधी फुकूक लागलं तू, डोक्यावर पडलं काय? पण रितेश त्यावर कायच बोललो नाही. पण तो मात्र बिडी फुकण्याचा आनंद मात्र घेत होतो. एकदम स्टाईलमध्ये बसान चांगलं दम भरून ती बिडी फुकत होतो. ता सगळा बघून हेंका तर खराच वाटानाय. अचानक ह्यो बिडी कधी फुकक लागलो, मुंबई बिंबईसून कसली सवय वगैरे आणल्यान की काय असं हेंका वाटाक लागला. पण हेका जर फुकूचो नाद असात तर ह्यो सिगरेट वगैरे फुकू शकता, बिडी आधी कोण फुकता? कारण तेव्हा जुनीच लोकां ती बिडी वगैरे फुकायची, नवीन तरुण काय ता सगळा करत नाही होते. त्यामुळे त्याच्या मित्रांका काय समजा नाय. मग त्यांनी त्याच्या हातासून त्या बिडयाचं पाकिट वगैरे काढून घेतल्याने आणि त्याका घराकडे नेऊन सोडल्याने. त्यानंतर तो दिवस गेलो. पण पुढच्या दिवशी त्याचे मित्र आपले चर्चा करत होते की रितेश का असा काय झाला, तो असं बिडी बिडी किती फुकाक लागलो. पण ह्या तर कायच नाही होता. पुढच्या दिवशी रितेशने जा काय कृत्य केल्यान ता बघून त्याचे मित्र तर चांगलेच चक्रावून गेले. तो एका दारियेच्या दुकानात गेलो आणि थंय जाऊन त्यांनी देशी दारू विकत घेतल्यान आणि तो एका ठिकाणी बसान मस्त ती दारू पिऊक लागलो. आणि ती दारू पिताना सुद्धा तेका वर्षानुवर्षाचो अनुभव असल्यासारखोच कच्चीत त्यांनी ती दारू मारल्यान, ज्यामुळे त्याच्या पोटात ती लागली आणि तो चांगलोच झिंगाक लागलो. आणि दारयेच्याच नशेत तो आपल्या घराकडे इलो. रितेश का त्या दारयेच्या नशेत बघून घरचे हादारले. ह्या कधीपासून तू करूक लागलं असं ते तेका विचारूक लागले. पण त्यावर तो नुसतो हसा आणि काय बोला नाय, ज्यामुळे घरचे खूपच चिडले. रितेश का खूप बडबडाक लागले आणि त्याच्या मित्रांका सुद्धा त्यांनी बोलवून घेतल्याने. घरच्यांका वाटला की मित्राच्या संगतीक लागान ह्यो ह्या सगळा करता म्हणून त्यांनी मित्रांका बोलवल्याने. पण जेव्हा मित्र थंय इले आणि रितेशची ती सगळी अवस्था त्यांनी बघितल्याने तेव्हा ते तर चांगलेच हादरान गेले.
कारण तेनी ह्या असा कायच करूक नाही होता आणि तेंका खराच वाटानाय की रितेश असा काही करूक शकता. ते मनाक लागले की हो आमकाव समजत नाया की ह्यो असा कशाक वागता, कालो ह्यो बिडी फुका होतो आणि आता तर हिनी दारू वगैरे पिऊक घेतल्यान, काय झालंय का? तसे ते तेका विचारूक लागले, अरे रित्या काय मॅटबीट झालं काय तू, काय ह्या सगळा करतं? पण तो कोणाकच कायच उत्तर देनाय होतो, नुसतो हसत रावा आणि तो नुसतो आपल्याच धुंदीत हरवान होतो. पण त्याची ती अवस्था नेमकी कशामुळे झाली ता काय घरच्यांका कळत नाही होता. पण रागा रागात त्याच्या घरच्यांनी तेका घरात बंद करून ठेवल्याने ते म्हणाले की तू आता बाहेर पडायचं नाही. पण जेव्हा त्यांनी ह्या सगळा केल्याने तेव्हा काय तो वेगळोच प्रकार त्यांच्या निदर्शनात इलो. रितेश घरात बंद असल्यामुळे तेका बाहेर पडाक गावा नाय म्हणून तो मोठमोठ्यान आरडाओरडा करूक लागलो. जोर जोरात आदळ आपट करून माका बाहेर काढा, माका बिडी हवया, माका दारू हवया, माका खावचा, तुम्ही असं माका बंद नाही करूक शकत, माका बाहेर सोडा असा मोठमोठ्यान आरडाक लागलो. दारा बिरार लाते मारूक लागलो आणि ता सगळा बघून घरचे चांगलेच घाबरले, कारण एवढा सगळा अचानक कसा काय झाला? या आधी तर तो असा कधीच वागलो नाही होतो, मग अचानक एका ह्यो नाद लागलो कसो, आणि तो पण इतको मोठ्या प्रमाणात. कारण तो अक्षरशः एक एक दोन दोन पाकिटा थंय गेल्यानंतर बिडी फुकायचो आणि देशी दारियेचे बाटलेच्या बाटले त्याच्या खिशात गावले होते. म्हणजे असल बेवडो एवढा पित नाही तेवढा तो पिऊक लागलो होतो. आणि त्या काही दिवसांमध्ये अजून एक भयंकर गोष्ट अशी होती की त्यांच्या बाजूकच एक मंदिर होता. त्या मंदिरात रोज सकाळी तो अंघोळ वगैरे करून पाया पडाक जायचो, आरती वगैरे असायची तर तो त्या आरतीक नेहमी जायचो. पण जेव्हापासून ह्या सगळा घडला होता तेव्हापासून त्यांनी मंदिरात जावचाव सोडून दिलेल्या अंघोळ वगैरे तो करतच नाही होतो. त्यामुळे त्याच्यातलो ह्यो अचानक झालेलो बदल बघून घरचे घाबरले आणि त्यांका शंका इली की ह्यो काहीतरी बाहेरचो प्रकार दिसता. म्हणून मग त्यांनी मंदिरातल्या पुजाऱ्यांका ह्यो सगळो प्रकार सांगितल्याने आणि जरा येऊन बघा अशी त्यांका विनंती केल्याने. तसे त्या मंदिरातले पुजारी एकदा सहज तेका बघूक म्हणून इले आणि जेव्हा त्यांनी रितेशका बघितल्याने तेव्हाच त्यांका संशय इलो की ह्याच्या मागे कोणतरी असा जो ह्याच्याकडसून करून घेता. पण त्यांका समजाना की ह्यो नेमको प्रकार कसो काय घडलो हा, काय नेमका असा. म्हणून त्यांनी एका माणसाचं नाव सांगितल्याने तो माणूस असा काय बाहेरचा वगैरे लागला असत तर बघायचो. म्हणून मग त्याच्या घरच्यांनी त्या माणसाक गाठल्याने आणि तेका ते घराकडे घेऊन इले. जेव्हा त्या माणसान रितेशका बघितल्यान तेव्हाच तेका समजला की ह्यो नेमको प्रकार हा काय तो. तो पहिल्यांदा सगळ्यांका म्हणालो की रक्तामार्गे ह्यो त्याच्या पाठी इलेलो असा, ह्याचा रक्त कोणी खंय दिल्यान होता काय, किंवा ह्याचा रक्त वगैरे कोणी काढलेल्यान काय. म्हणजे ह्याचा रक्त अशा ठिकाणी जाऊन पोचलेला होता ज्या ठिकाणावरसून तो कोणतो ह्याच्या पाठी इलो असावो अशी शंका ह्या माणसाक येऊक लागली. पण घरचे म्हणाले असं तर काय प्रकार कधी घडलो नाही, ह्याचं रक्त कोणी तसं काढूक नाया. तसं तो माणूस सगळा खोदून खोदून विचारूक लागलो की कधीपासून ह्यो असा वागता, काय काय नेमका झाला होता. तसे घरचे म्हणाले इल्यापासून तर एकदम व्यवस्थित होतो, पण गेल्या 2-3 दिवसापासून ह्या असा वागता. पण अजूनही समजा नाही होता की नेमका काय घडला, कशामुळे ह्यो असा वागता. म्हणून त्याच्या मित्रांका वगैरे बोलवल्याने आणि तेंका ते विचारूक लागले की ह्याच्यासोबत काय असो प्रकार घडलेलो काय, किंवा रातचे वगैरे तुम्ही खंय बाहेर गेलेलास काय. पण तसा काय घडला नाही होता, रातचे तसे काही बाहेर बुतूर गेले नाही होते. पण जेव्हा त्या माणसान रक्ताबद्दल विषय काढल्यान तसे त्याचे मित्र म्हणाक लागले की 3 दिवसापूर्वी आम्ही माळरानावर गेलो होतो आणि वाटेत बोरणीचो काटो एका लागलो होतो, मरणाचं रक्त वाहवलेला, रक्त थांबाच नाही. मग आम्ही तेका घराकडे घेऊन इलो. जसं ह्या सगळा त्या माणसाक समाजला तसो तो माणूस लगेच तेंका विचारूक लागलो की खंय गेला होतास तुम्ही आणि खंय एका नेमको काटो लागलो आणि खंय ह्याचं रक्त वगैरे सांडला जमिनीवर, माका ती जागा दाखोवंक शकतास काय. तसे त्याचे मित्र म्हणाले की होय, आमका ती जागा माहिती असा, चला आम्ही तुमका दाखवतो. तसे मग त्याचे ते मित्र आणि तो माणूस त्या ठिकाणी जाऊन पोचले. थंय गेल्यानंतर त्या माणसान सगळ्यात आधी बघितल्यान की बाजूकच थंय स्मशान होता. तेव्हाच तेका संशय इलो की ह्या जा काय घडता तर ह्याच जागेवरनं इलेला असा. मग त्या मित्रांका त्यांनी विचारून नेमकी जागा खंयची ती शोधून काढल्यान. तो एका बाजूक जमिनीवर बसलो होतो आणि थंयच त्याचा ता सगळा रक्त सांडला होता. जेव्हा त्या माणसान बघितल्यान तर तेका जाणीव झाली की ज्या ठिकाणी तो बसलेलो त्याच ठिकाणी खाली एका माणसाक गाडलेला होता. म्हणजे नवीन काळातली स्मशानभूमी ही पुढच्या बाजूक होती, पण जुनी स्मशानभूमी अलीकडच्या बाजूक होती आणि त्या ठिकाणी बऱ्याच माणसांका गाडलेला होता. पण आता ती काळानुसार बंद पडलेली आणि वर रान वगैरे वाढला होता, त्यामुळे एवढा कोणाक लोकांच्या लक्षात नाही की हयव स्मशानभूमी असा. पण जेव्हा त्या माणसान बघितल्यान तर थंयच खाली एका माणसाक पुरलेला होता आणि तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान एक 75 वयाचो म्हातारो होतो. आणि जेव्हा त्यांनी थंय नीट लक्ष देऊन बघितल्यान तेव्हा तेका ह्याव समजला की ह्यो माणूस खूप नशा वगैरे करणारो होतो, म्हणजे बिडी दारू ह्याच्यातच तो दिवस ratra धुंद असायचो आणि दारूच्यात नशेत असताना तो खंयतरी पडलो आणि थंयच त्याचा निधन झाला.
पण त्याची इच्छा मात्र अपुरी रवली. त्याच्या अंतिम विधीक तेका बेडी किंवा दारू कोणी देवक नाय, तो असंच अतृप्त होतो. पण ह्या सगळ्याक इतकी वर्षं उलटान गेली पण तेका भायर येवक कधी गावला नाय. पण नेमको ह्यो पोरगो त्या दिवशी बोरणीचो काटो लागलो म्हणून हयच येऊन बसलो आणि त्याचा रक्त खाली जमिनीवर सांडला आणि त्या मुरत मुरत खाली पुरलेल्या त्या मृतदेहापर्यंत जाऊन पोचला. आणि जेव्हा रक्त जुळला तेव्हा तो म्हातारो त्या रक्ताद्वारे ह्याच्या अंगात शिरलो आणि आता तो त्याची जी काय अपुरी इच्छा असा ती ह्याच्याद्वारे पूर्ण करता. जेव्हा तेका ह्या सगळा कळान चुकला तेव्हा त्यांनी अजिबात वेळ काढूक नाय. त्या म्हाताऱ्यान जास्त एका त्रास दिलेलो नाही होतो. त्यामुळे मग त्यांनी ताबडतोब त्याच्या घराकडे एक पूजा घातल्याने आणि त्याच्यावरसून सगळा काय तो ओवाळून वगैरे काढून त्याच ठिकाणी म्हणजे जो मृतदेह त्याचो पुरलेलो होतो त्याच ठिकाणी त्या सगळा आणून त्यांनी टाकल्यान. आणि त्यासोबतच दारू बिडी ह्या सगळा तेका जा जा काय आवडता ता सगळा त्याच्यासोबत ठेवल्यान, जेणेकरून तो म्हातारो आनंदान जावो आणि परत त्याच्या मागे येता नये म्हणून त्या माणसान ता सगळा केल्यान. आणि जेव्हा सगळं उतारो वगैरे काढून झालं, ता सगळा करून झाला, तेव्हा रितेश अखेरीस त्या सगळ्यासून बाहेर पडलो. म्हणजे त्याच्या अंगातलो जो म्हातारो शिरलेलो तो बाहेर पडलो आणि तो आपल्या मार्गाक लागलो. पण थंय जमलेल्या एका माणसान इतको विचार करूक नाही होतो की एका बोरणीच्या काट्यामुळे इतकी वर्षानुवर्ष पुरलेल्या माणसाचो आत्मो एखाद्याच्या अंगात शिराक शकता आणि त्याची इच्छा पूर्ण करून घेऊक शकता. ह्या सगळा विश्वास ठेवण्याच्या पलीकडचा होता. पण ह्यो सगळो प्रकार रितेश सोबत मात्र घडलो होतो. पण नशिबान तेका जास्त काय त्रास होऊक नाय. 4-5 दिवसापुरतो तेका तो त्रास जालो. पण ह्या गोष्टीचो जर उलगडो झालो नसतो तर कदाचित कोणाकच समजला नसता की रितेश नेमको असा कशाक वागता. पण नशिबान तेंका तो माणूस तसो गावलो जेनी ह्या सगळ्याचो छेडो लावल्यान आणि ह्यो नेमको काय प्रकार हा ता सगळा त्यांनी बरोबर काढल्यान. आणि त्यानंतर त्यांनी रितेशका सुद्धा ह्या सगळ्यासून बाहेर काढल्यान आणि तो ह्या मोठ्या संकटातून सुटलो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, एक बोरणीचो काटो काय काय करूक शकता हेचो तुमकां अंदाजो इलोच आसात. म्हणून अशा ठिकाणी जाताना आपण काळजी घेतलेली बरी असता, कारण असे बारीक बारीक गोष्टी असतात ज्याचो आपण विचारसुद्धा करत नाही, पण त्या सगळ्याचो परिणाम ह्यो असो पुढे भयंकर होता. म्हणूनच आपण सावध रावलेला बरा. तर अशी काहीशी होती आपली आजची ही भयंकर गोष्ट.
जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांका अशा गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.